New Express News twenty four, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
इचलकरंजी येथील प्रभाग क्रमांक तेरामधील गोंधळी गल्ली परिसरातील नागरिकांच्या पाण्याच्या गरजांची पूर्तता करण्यासाठी कार्यसम्राट आमदार डॉक्टर राहुल प्रकाशअण्णा आवाडे यांच्या स्वखर्चातून तसेच रणजित दत्तात्रय लायकर यांच्या विशेष प्रयत्नातून नवीन बोरवेल बसवण्यात आले. या उपक्रमामुळे परिसरातील नागरिकांना दिलासा मिळणार असून यावेळी म्हाळसांकांत कवडे, बाळू तोतला, संग्राम स्वामी, पांडुनाना बिरंजे, युवराज माळी, सौरभ परदेशी, संदीप माळी, सुमित धुमाळ, ओंकार धुमाळ, शुभम धुमाळ, अभय धुमाळ, कुमार धुमाळ, अस्लम चिकोडे, बिटू शिंदे, यश पुजारी, सुजल रेणके, मोसिम चिकोडे, अमीर नालबंद, श्रेयश रेणके, संतोष धुमाळ, अमोल ढेरे, रत्नाकर चांदेकर, सुधाकर कांबळे, संजय शेलार तसेच भागातील इतर मान्यवर नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. या बोरवेल स्थापनेमुळे गोंधळी गल्ली परिसरातील पाण्याचा प्रश्न सुटण्यास मदत होणार असून नागरिकांनी आमदार आवाडे आणि रणजित लायकर यांच्या उपक्रमाचे कौतुक केले.